लक्ष्मण गावडे यांची खानापूर शहर कुंभार समाजाच्या अध्यक्षपदी निवड. खानापूर शहर कुंभार समाज संघटनेच्या अध्यक्षपदी लक्ष्मण गावडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. मंगळवार दिनांक 7 रोजी लक्ष्मी मंदिरात घेण्यात आलेल्या बैठकीत निवड करण्यात आली. यापूर्वी 3 वर्ष प्रामाणिक सेवा बजावलेले अध्यक्ष माणिक कुंभार व उपाध्यक्ष राजू कुंभार यांनी राजीनामा संघटनेकडे सादर केला, तर नूतन उपाध्यक्षपदी म्हणून अर्जुन कुंभार यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. प्रत्येक महिन्याच्या दिनांक 1 तारखेला खानापूर शहर कुंभार समाजाची बैठक महालक्ष्मी मंदिरात घेतली जाते. गेल्या 5 वर्षापासून शहरातील कुंभार बांधव संघटनेच्या माध्यमातून एकवटली आहे. फंड देखील समाजाने सुरू केलाय. अध्यक्षपदी लक्ष्मण गावडे तर उपाध्यक्षपदी अर्जुन कुंभार यांची निवड झाल्याने खानापूर शहरासह तालुक्यातील कुंभार समाजातील नागरिकांमधून अभिनंदन होत आहे.